नमस्कार. पर्यावरणाचं जतन, संवर्धन, रक्षण हे आपण तीन उपायाने करूच शकतो: रिड्यूज, रियूज आणि रिसायकल. प्रेक्षक हो, मी चैताली कानिटकर आज तुम्हाला दाखवणार आहे रियूज या तत्वावर आधारित पर्यावरण रक्षण आपण नेमकं कसं करू शकतो आणि सखीनो आपला फायदाही कसा करून घेऊ शकतो. तुम्ही बघा, संत्र्याच्या, मोसंब्याच्या, कैरीच्या साली ह्या आपण जमा करून ठेवल्या तर याच्यापासून उत्तम डिशवॉश तयार करता येतो. कसा तेच तर तुम्हाला दाखवते, चला बघूया. या सर्व साली कुकरमध्ये छान पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तेव्हा आता मी हा कुकर तयार केला आहे. आता कुकर शिजवून झाल्यावर काय होत आहे ते तुम्हाला दाखवेनच. कुकरमध्ये या लिंबाच्या साली शिजवत असताना मी गॅसवरती एक पातेलं कुकरवर ठेवलं आहे, जेणेकरून इंधन बचत होईल आणि पुढच्या चहाची तयारी होईल. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण शिजवून तयार आहे आणि आता मिक्सरला लावून त्याची सुंदर पेस्ट मी करून घेणार आहे. हे मिश्रण मिक्सरला लावून घेताना थोडंसं यात पाणी ॲड करावं. मिक्सरमधून काढलेली ही लिंबाच्या संत्र्यांच्या सालीची अत्यंत नैसर्गिक शुद्ध अशी पेस्ट तयार आहे आणि आता आपण साबणाकडे वळूयात. या आपल्या पेस्टमध्ये आपण आयुर्वेदिक भंडारमध्ये उपलब्ध होणारी सहजतेने रिठा पावडर वापरतोय आणि आता आपण ती मिक्स करून पेस्ट बघणार. 1 ते 2 चमचे ही पेस्ट आपण ॲड करून घेऊ. ही पावडर ॲड केल्यामुळे याला अतिशय योग्य असा फेस येईल, भांडी स्वच्छ निघण्यास मदत. अशा पद्धतीने या आपल्या नैसर्गिक सोपपासून आपण भांडी स्वच्छ घासू शकतो आणि घरात प्लास्टिक रोखू शकतो. अशा प्रकारे आज आपण हा डिशवॉशर करायला शिकलो. आपण सगळेच जण अशाच पद्धतीने सोप वापरूया आणि पर्यावरणाचं रक्षण करायला नक्कीच सज्ज होऊया. प्लास्टिकला येणाऱ्या रोखूया, साबणाचं प्लास्टिक नको. करूया ओल्या कचऱ्याचा पुनर्वापर.